नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अस्सल चवीची स्वादिष्ट आणि पित्तनाशक सोलकढी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. सोलकढी बनवण्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा नारळ असा खवलून घेतलेला आहे. हे पहा, एवढा मोठा नारळ मी असा खवलून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी थोडीशी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि 7 ते 8 कोकम मी 15 ते 20 मिनिटापूर्वी पाण्यात भिजत घातलेले. थोडंसं आलं घेतलेलं आहे, एकच मिरची घ्यायची आपल्याला आणि 2 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि हे मी 2 असे छोटे बीटाचे तुकडे घेतलेले आहेत, कारण बीटाने सोलकडीला रंग छान येतो. बीटाला स्वतःची चव काही नसते, मग फक्त कलरसाठी आपल्याला तो वापरायचा. तर आता आपल्याला हे नारळाचं दूध काढून घ्यायचं आणि नारळ असा जास्त निब्बर वापरायचा नाही, थोडासा कवळा नारळ असला की दूध मात्र मस्त असं घट्ट निघतं. मिरची अशी मोडून घालते, एकच घालायची कारण कसं आपल्याला तिखट नको आहे. आलं थोडंसं जास्त घालायचं आणि बीटाचा तुकडा एक घालायचा. लसूण बी 2च पाकळ्या घालायच्या, कारण कसं लसणाचा जास्त वास नको आहे आपल्याला. आणि आता आपण याच्यात थंड पाणी घालूया. आपल्याला सोलकडीत बर्फ वापरायचं नाही, थंड पाणी वापरायचं. आणि आता एकदम बारीक असं मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे एकदम पाणी भरपूर घालायचं आणि अशा प्रकारे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. तर आता आपण याला गाळणीच्या साहाय्याने असं चाळून घेऊया. एक गाळणी घ्यायची आणि गाळणीवर असं नारळ घालायचं, नाहीतर मग तुम्ही कपडा घेतला तरीही चालेल, कपड्यानं पण पिळून काढतात. आणि सोलकढी कशी 2 प्रकारची असते, इकडे कोकणात 2 प्रकारची सोलकढी बनवतात, एक म्हणजे फोडणीची सोलकढी आणि ही साधी सोलकढी. आणि असं दाबून दाबून याचं दूध काढून घ्यायचं. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून याचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. हे पहा, रंगही सोलकडीला मस्त छान आलेला आहे बीट घातल्यामुळे, कारण कोकमाचा पूर्ण कलर असा सोलकडीला येत नाही, म्हणून थोडंसं बीट घालायचं. तर हे उरलेलं आता परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. असं हे आपल्याला आता एकदा आणि आणखी एकदा म्हणजे असं 3 वेळा याचं नारळाचं दूध काढून घ्यायचं.
हे पहा, दाबून दाबून याचं सगळं आता दूध काढून घेतलेलं आहे आणि 3 वेळा मी असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. एक मोठ्या नारळात आपली 4 ते 5 ग्लास अशी सोलकढी तयार झालेली आहे. तर आता हा चोथा आपल्याला फेकून द्यायचा आणि हा कोकम असा कुस्करून घ्यायचा थोडासा आणि आपल्याला लागेल तेवढं थोडं थोडं पाणी घालायचं, कारण कसं हे आंबट असतं म्हणून आपल्या एकदा चाखून बघायचं त्याची चव आणि मग परत घालायचं. आणि याच्यात चवीपुरतं मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतर अशी सोलकढी आपली मिक्स करून घ्यायची. आता ही सोलकढी आपली पिण्यासाठी तयार झालेली आहे, पण आपण ती मोठ्या गाळणीनं गाळल्यामुळं आता आपण एकदा छोट्या गाळणीवर गाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यात लहान मोठे काही थोडेफार कण गेले असतील ते सगळे असे गाळून निघतात. हॉटेलसारखी नाही तर अस्सल कोकणी चवीची सोलकढी आपली तयार झालेली आहे. ही पहा, रंगही छान आलेला आहे आणि घट्टही छान झालेली आहे आणि चवीची तर भन्नाट चवीची अशी सोलकढी आपली तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.